एवढं तरी सांगा आम्हाला, तुम्ही लागत नाही म्हणून. आम्ही नंतर मतदानाच्या वेळेस पाहू मग तुम्हाला.
आम्ही तुम्हाला आता वेळ देणार नाही. तुम्ही किती वेळ मागा, काही करा, पण आमची दिशा आम्ही तुम्हाला चोवीस तारखेला स्पष्ट करणार आहोत.
जो काही मराठा समाजात शांत आहे त्यांना संत समजू नका आणि जर मराठा एकदा खवळला तर मग सरकारना माहितीच आहे काय होत असतं काय नाही.
या महिलांच्या प्रतिक्रिया दुसऱ्या तिसऱ्या कुठल्या नसून आंतरवालीतल्या महिलांच्या आहेत. गावातल्या महिला आरक्षणावरून आक्रमक झाल्यात. मराठा समाजाला चोवीस डिसेंबरपर्यंत आरक्षण द्यावं अशी मागणी करण्यात आली आहे. चोवीस डिसेंबर जवळ येत आहे, पण ठोस असा कोणताही निर्णय झालेला नाही. उलट फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन घेण्याचं सांगत सरकारनं एक प्रकारे वेळ मारून नेली आहे. असं असलं तरी तेवीस तारखेपर्यंत काहीतरी होईल अशी अपेक्षा जरांगे आणि त्यांच्या गावातील लोकांना आहे. पण गावातल्या महिला भलत्याच आक्रमक झाल्यात. त्या सरकारला वेळ वाढवून देण्याच्या तयारीत नाहीत. उलट मुंबईला धडकण्यापासून ते मतदानावेळी बघून घेऊपर्यंत त्यांनी इशारा दिलाय. काय म्हणाल्यात या महिला, एकदा ऐकूयात.
आता आरक्षण आम्हाला सरकारनं द्यायलाच पाहिजे, चोवीस तारखेच्या आतच द्यायला पाहिजे होतं. पण आता हे शिंदे सरकार क कुठपर्यंत आम्हाला वेळ मागतात? हे वेळेचं भान त्यांना आहे का नाही आम्हाला एवढंच सांगा. त्यांनी कशामुळे वेळ मागतात हे राहू राहू? यांनी वेळ स मागायला नाही पाहिजे. आता आम्ही पहिल्यांनी चाळीस दिवस दिले, आता चोवीस दोन महिने दिले. हे वेळ कधी कित क कुठपर्यंत द्यायचं आम्ही, एवढंच आम्हाला शिंदे सरकारनं सांगा. पण आजची दादांना आणि यांनी फडणवीस साहेबांनी यांना मुख्य यांना सांगितलं की नाही, पंतप्रधान साहेबला नरेंद्र मोदीला सांगितलं की नाही, आम्हाला एवढं सांगा की एवढं आम्हाला आरक्षण द्या. एवढंच मागणं मागित होतो आम्ही मराठी लोक आमच्या एवढ्यासाठी. तुम्हाला जर आम आमची जर तुम्हाला हे लागत नसले तर एवढं तरी सांगा आम्हाला, तुम्ही लागत नाही म्हणून. आम्ही नंतर मतदानाच्या वेळेस पाहू मग तुम्हाला काय करायचं ती पाहू. पण आता आम्ही मुंबईत आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सगळे आई बहिणी सगळे येणार म्हणजे येणार, आम्ही सगळे मराठी लोक येणार, पाच कोटी लोक येणार म म याच्यात मुंबईमध्ये येणार. मग तुम्ही तुम्हाला काय करायचं तुम्ही तिथून पुढं पाहून घ्या.
आता आम्हाला आरक्षणच द्यायला पाहिजे. आम्ही तुम्हाला आता वेळ देणार नाही. तुम्ही किती वेळ मागा, काही करा, पण आमची दिशा आम्ही तुम्हाला चोवीस तारखेला स्पष्ट करणार आहोत. तुम्ही तुमची दिशा स्पष्ट केलेली आहे, पण तुम्ही आम्हाला आता तुम्ही दरबारीने तुमची दिशा स्पष्ट करायला लागली, वेळ घ्यायला लागली आणि तेवढ्या वेळेत तुम्ही काही आम्हाला आरक्षण देणार नाहीत. तुम्ही वेळ घेऊ खाऊपानाचे काम करायचं नाही. अधिवेशन तुम्ही उलट तुम्ही फेब्रुवारीपेक्षा तुम्ही जर हेच अधिवेशन वाढून घेतलं असतं, हे अल्टिमेट आमचा चोवीस तारखेला कंप्लीट करायलाच पाहिजे होता. कारण तुम्ही खूप आता ता-, तारखेवर तारखे घ्यायला लागले. हे जणू काय लहान लेकराचा खेळ असल्यावानी करायला लागले दादा तुम्ही.
आरक्षणाबद्दल सरकारकडून सरकारकडून जी काही आम्हाला अपेक्षा होती की चोवीस तारखेला त्यांनी आम्हाला आरक्षण द्यायलाच हवे आणि ते द्यायला पाहिजे होतं, जे काही कालच्या अधिवेशनामध्ये झालं, तर शिंदे साहेबांनी हा जो टाईम वाढवून घेतला, हा त्यांनी स्वतः आलेली समिती जेव्हा इकडे आली लोक त्यांचे, त्यांनी स्वतः हा टाईम मागून घेतला होता. मग यांनी टाईम मागून घेतला ना, मग त्याच गतीने तेव्हाच कामे सुरुवात करायची. जे त्यांना अधिवेशन आता फेब्रुवारीमध्ये घ्यायचं आहे तेच अधिवेशन त्यांनी मागच्या महिन्यात घ्यायला हवं होतं किंवा ह्या महिन्यात घ्यायला हवं होतं. हा वेळ त्यांनी वाया का घातला आणि घातला तर घातला, हे तीन तीन वेळेस वेळ मागून घेले म्हणजे कसं आहे ना, ते लांडगा आला लांडगा आला गोष्ट झाली ना, सेम तशी झाली. म्हणजे आता इथून पुढे सरकारवर विश्वासही नाही आणि कोणत्या म्हणजे प्रूफ काय सरकारचा की बाबा हां आम्ही तुम्हाला आताही टाईम वाढून दिला, जे तुम्ही मागे केले, तुमची जी हिस्ट्री पाहिली आपण तर ती सेम आहे की बाबा तुम्ही टाईम मागून घेताय, काही नाही काही कारण काढताय आणि समोर ढकलताय. मग असं न करता सरकारनी जो काही मराठा समाजात शांत आहे त्यांना संत समजू नका आणि जर मराठा एकदा खवळला तर मग सरकारना माहितीच आहे काय होत असतं आणि काय नाही.
महिलांच्या या प्रतिक्रिया अतिशय बोलक्या आहेत. आता खूप वेळ वाट पाहिली, आता नाही, अशीच काहीशी भूमिका त्यांची आहे. मात्र जरांगे तेवीस तारखेला काय भूमिका घेतात याकडेही त्यांचं लक्ष आहे. एकंदरीत तेवीस तारखेनंतर महाराष्ट्रातले चित्र काय असेल याचीच झलक या महिलांनी आपल्या प्रतिक्रियांमधून दिली आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. अनंत साळी, Lokmat डिजिटल, जालना.